नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वेट लॉससाठी तसेच डाएट करणाऱ्यांसाठी रेसिपी बघत आहोत. अतिशय पौष्टिक आहे, सोपी आहे आणि ही मिलेट्सची रेसिपी आहे. इथे मी कोडो मिलेट्सचा वापर करत आहे, त्यामुळे मिलेट्स खाणाऱ्यांसाठी सुद्धा ही खमंग टेस्टी अशी रेसिपी आहे. इतरांनी सुद्धा एकदा ट्राय करावी असं मी तुम्हाला सुचवेन. तर इथे मी कोडो मिलेट घेतलेले आहेत, 1 वाटी कोडो मिलेट घेतलेले आहेत. कोणतेही मिलेट्स वापरताना आपण ते रात्रभर भिजवायचे आहेत किंवा कमीत कमी 4 ते 5 तास तरी ते भिजवायचे आहेत. तर तेही तुम्हाला जमलं नाही किंवा लक्षात राहत नाही आपल्या, तेव्हा तुम्ही असं कडक पाणी घेऊन 2-2.5 तास, कमीत कमी 2-2.5 तास हे मिलेट्स आपण भिजवून ठेवायचेच आहेत, तरच आपल्याला त्याचा पुरेपूर फायदा होतो. मिलेट्स आधी साध्या पाण्याने अगदी हलक्या हाताने आपण हे 2 वेळा धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी लाल भडक असं पाणी निघतं याचं. तर अगदी हलक्या हाताने धुवून हे नंतर गरम पाणी टाकून ठेवायचं आहे आणि हेच पाणी आपण हे शिजवण्यासाठी वापरणार आहोत. कोडो मिलेट हे फक्त वेट लॉस करणाऱ्यांसाठीच नव्हे तर इतरांसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहेत. तर एका कुकरमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, आलं, लसूण, अगदी साधीशी फोडणी करायची आहे, नेहमीच्या भाज्यांना आपण करतो तशी. पण रेसिपी इतकी टेस्टी बनते, तुम्हाला समजणारसुद्धा नाही की आपण काहीतरी वेगळं धान्य खातोय किंवा ते कसं आहे चवीला. अगदी मस्त असा खिचडा, लापशी किंवा आपण खिचडी करतो त्या प्रमाणात हे चवीला छान आणि त्याचं टेक्स्चर असतं. तर मी राई, जिरं, कढीपत्ता आणि ठेचलेलं आलं लसूण टाकून घेतलं आहे. 2 मिरच्याचे मोठे तुकडे करून टाकलेले आहेत. फोडणी आपण छान परतून घ्यायची आहे आणि यामध्ये आपण काही भाज्यांचा सुद्धा वापर करणार आहे. त्यामुळे ही रेसिपी अगदी पौष्टिक आणि टेस्टी होते. हे तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, दुपारच्या जेवणाला खाऊ शकता, रात्रीच्या जेवणाला सुद्धा खाऊ शकता आणि अगदी पोटभरीचं हे आहे. एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. मी एक कांदा आणि हिंग, हळद टाकून छान परतून घेते. कांदासुद्धा खूप जास्त भाजायचा नाही आहे, थोडा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये मी एका गाजराचे साल काढून स्वच्छ धुवून मोठ्या फोडी करून टाकलेल्या आहेत. त्यामध्ये एक सिमला मिरचीसुद्धा टाकली आहे. कांदा परतल्यानंतर आपण गाजर आणि सिमला मिरची टाकून 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्यावरच मी 1 वाटी स्वीटकॉर्न टाकलेले आहेत. स्वीटकॉर्न फक्त धुवूनच वापरलेले आहेत, कारण आपण या फोडणीमध्ये सुद्धा ते परतणार आहोत, शिवाय आपण मिलेट्ससोबत ते शिजणार सुद्धा आहेत. कोडो मिलेटमध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स, फायबर्स असतात. हे कोडो मिलेट्स आपल्याला डायबेटिक आणि आर्थरायटिस कंट्रोल करण्यासाठी मदत करतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेट लॉस करण्यासाठी फार परिणामकारक आहेत. तसेच आपले स्किन डिसऑर्डर असतात त्याच्यासाठी आपल्याला हेल्प करतात. यासाठी कोडो मिलेट खाणं अतिशय महत्त्वाचं आहे. शिवाय डाएट करणारे हे अगदी कंपल्सरी वापरतात. आता परतलेल्या भाज्यांमध्ये मी 1 टोमॅटो टाकला आहे आणि 2 मिनिटं झाकण लावून त्याला वाफ काढली आहे.
सर्व भाज्या फोडणी आपली छान मिक्स झालेली आहे आणि परतलेली आहे. तुम्ही बघू शकता भाज्या छान परतल्या ना चवीला सुद्धा छान लागतात. आता हे भिजवलेले कोडो मिलेट्स आहेत त्यातलंच मी पाणी बाजूला काढून घेते आहे. 1 वाटी मिलेट्स होते तर त्याला मी 3 वाट्या पाणी टाकून ठेवलेलं होतं, गरम पाणी, अगदी कडकडीत पाणी टाकलेलं होतं. आता ते थंड झालेलं आहे, ते पुन्हा आपण गरम करूनच वापरायचं आहे. दुसऱ्या एका गॅसवर बाजूला मी पाणी गरम करत ठेवलं आहे. तर मिलेट्स आपण आता यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. गरम पाणी टाकून आपण मिलेट्स 2.5 तास भिजत ठेवले होते. रात्रभर ठेवायचे आहेत, पण आपल्याला आठवण राहत नसेल तर कमीत कमी 2.5-3 तास हे भिजत ठेवायचे आहेत. पौष्टिक तर रेसिपी आहे, त्याबरोबर पोटभरीची आहे. भाज्या आपल्या पोटात जातात आणि भाज्यांचा वापर केल्यामुळे त्याला चवसुद्धा खूप छान येते. 15-20 मिनिटापूर्वी मी पाववाटी मुगाची डाळ भिजत ठेवली होती आणि तीसुद्धा आता पाण्यातून काढून याच्यामध्ये टाकते आहे. याऐवजी तुम्ही मसूर डाळ, तूर डाळ किंवा मिश्र डाळींचा वापर करू शकता, त्यामुळे हा आणखीन चवीला जास्त छान होतो. तर ही भिजवलेली डाळसुद्धा काढून मी याच्यामध्ये टाकलेली आहे. सर्व भाज्या, मिलेट्स, डाळ टाकून आपली झालेली आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे. सोबतच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊया. 1 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धनेजिरे पूड टाकून घेतली आहे. चवीपुरतं मीठसुद्धा आत्ताच आपण टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान मिक्स होतं सर्व भाज्यांमध्ये, मिलेट्समध्ये. आणि थोडंसं 2 चमचे पाणी टाकून आपण हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण महिलासुद्धा खूप प्रयत्न करत असतो वेट लॉस करण्याचा, पण आपल्याकडून एक्झरसाईज होत नाही, शिवाय आपण खाण्यावरही तेवढं लक्ष देत नाही. तर कधीतरी आपण भात, चपाती टाळून हे मिलेट्सच्या रेसिपी खाल्ल्या तर पौष्टिकतासुद्धा मिळेल, शिवाय आपल्याला वजन कमी करण्यासाठी वेगळं काही करण्याची गरज नाही. तर मी सांगेन तुम्ही स्वतः आधी बनवून खा आणि मग घरातील बाकीच्यांना हे खाण्याचा सल्ला द्या. नेहमी खिचडी, मसाले भात याचासुद्धा आपल्याला कंटाळा येतो, तर कधीतरी बदल म्हणून तुम्ही असं एकदा करून पाहिली तर तुम्हाला नेहमी खायलासुद्धा आवडेल. आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या वेगवेगळ्या भाज्या, डाळी यामध्ये वापरून त्याला आणखीन चविष्ट बनवू शकता. शिवाय कोणतीही तयारी खास करायची नाही, भाजीला फोडणी देतो तशी द्यायची आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मी गरम केलेलं पाणी टाकलेलं आहे आणि अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबू पिळल्यामुळे मस्त सडसडीत मोकळा असा हा मिलेटचा भात आपला तयार होतो किंवा खिचडी. यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. सर्व मसाले पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि याला उकळी आली की आपण झाकण लावून, कुकरचं झाकण लावून याला 4 ते 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत.
मीडियम गॅसवर 4 ते 5 शिट्या करायच्या आहेत. मस्त मऊसूद असा खिचडा किंवा खिचडी तयार होते. तुम्ही कधी बाजरीचा, गव्हाच्या लापशीचा खिचडा खाल्ला असेल तर तुम्हाला माहिती असेल, खिचडा हा प्रकार खूप चवीला छान लागतो. त्यातच आपण मसाले, भाज्या वापरल्यामुळे हा तर अतिशय चवीला टेस्टी होतो, शिवाय वेट लॉससाठी खूप उपयुक्त आहे. अगदी रोज नाही तर तुम्ही आठवड्यातून 3-4 वेळा तरी हे बनवू शकता. मस्त आपला कोडो मिलेटचा खिचडा तयार झालेला आहे. आपण डिशमध्ये काढून घेऊया. यासोबत तुम्हाला दुसरे काहीही खाण्याची गरज नाही, कारण यामध्ये आपण सर्व भाज्या, मसाले, डाळ वापरल्यामुळे चवीला अगदी उपमा वगैरे खातो आपण नाश्त्यासाठी तसं खाऊ शकता. जेवणासाठी खात असाल तर दही ताक वापरू शकता किंवा एखादं लोणचं घेऊ शकता. यावर मी कोथिंबीर आणि ओलं खोबरं टाकलेलं आहे. जरूर अशी एकदा कोडो मिलेट्सची रेसिपी बनवून पहा. माझ्याकडे हे कैरीची चटणी बनवलेली आहे, याची रेसिपीसुद्धा मी अपलोड केली आहे, याची लिंक देते, तुम्ही चेक करू शकता. ही चटणी वर्षभर टिकते. अशी कधीतरी आपल्याला ऐन वेळेलाही खायला उपयोग येते, थालपीठं, पराठे, खिचडी यासोबत. कशी वाटली आजची रेसिपी जरूर कमेंट्स करा. भेटू आपण पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.